राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सतरा जिल्ह्यात नुकसान भरपाईसाठी सातशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे मंजूर करण्यात आले असून जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यात अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांसाठी आता मिळणार नुकसान भरपाई. सतरा जिल्ह्यातील एकूण अकरा लाख चोवीस हजार शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले आहेत. राज्य शासनाच्या वतीने शासन निर्णय काढून ही रक्कम त्या ठिकाणी आता मंजूर करण्यात आलेली आहे. बघा, पहिल्या टप्प्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची तारीख अखेर त्या ठिकाणी आता मंजूर झालेली आहे. पात्र शेतकऱ्यांच्या याद्या लवकरच त्या ठिकाणी आता जाहीर होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. बघा, नेमके कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र होणार आहे, पैसे नेमके कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, राज्यामधील सर जवळजवळ सर्वच भागांमध्ये अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे आणि शासनाच्या माध्यमातून हे नुकसान जवळपास तीस जिल्ह्यांमध्ये झालं असल्याचं सांगण्यात येत आहे. मग यामध्ये त्या ठिकाणी मका असेल, उडीद असेल, मूग असेल, तूर, सोयाबीन, बाजरी याशिवाय कापूस, ऊस आणि फळबागा असतील अशा विविध प्रकारचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. यामध्ये जवळपास बेचाळीस लाख एकरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाल्याची आकडेवारी त्या ठिकाणी आता समोर आलेली आहे आणि अजूनही त्या ठिकाणी पावसाच्या माध्यमातून नुकसान होतच आहे. बघा, याच्यामध्ये जे काही नुकसान आहे हे अजूनसुद्धा वाढण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. परंतु मित्रांनो, आतापर्यंत जे काही नुकसान झालेलं आहे मग याच्यामध्ये जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये जे काही झालेलं नुकसान आहे तर याचं काही भागांमध्ये त्या ठिकाणी पंचनामे पूर्ण करण्यात आले होते आणि अजूनही पंचनामे त्या ठिकाणी आता चालू आहेत. मग जे काय पहिल्या टप्प्यामध्ये पंचनामे त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले होते अशा पात्र झालेल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून बारा सप्टेंबर, सतरा आणि अठरा सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी एक शासन निर्णय काढून त्यांना तात्काळ मदतीसाठी त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि हीच मदत आता शेतकऱ्यांना kyc करून वितरणाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू केली जाणार आहे. आता यामध्ये त्या ठिकाणी नांदेड जिल्हा असेल, यासोबतच त्या ठिकाणी परभणी जिल्हा असेल, यासोबतच सांगली असेल, कोल्हापूर असेल, धाराशिव असेल या जिल्ह्यामध्ये देखील त्या ठिकाणी आता नुकसान भरपाईचं वाटप हे त्या ठिकाणी आता करण्यात येणार आहे. बघा, याशिवाय अमरावती विभागामधील त्या ठिकाणी अकोला असेल, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी नुकसान भरपाईचं वाटप करण्यात येणार आहे. याचसोबत जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी नागपूर असेल, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आता नुकसान भरपाईचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का नुकसान झालं असेल तुमच्या पिकांचं तर तात्काळ तुम्ही तुमच्या जे काय नुकसान आहे तर त्याचा पंचनामा करून घेणं त्या ठिकाणी आवश्यक. त्यामुळे ह्या ज्या अतिवृष्टीने नुकसानग्रस्त बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास शासनाच्या नुकसान भरपाई अन्वये त्या ठिकाणी तब्बल सतरा जिल्ह्यामधील अकरा लाख चोवीस हजारपेक्षा जास्त शेतकरी हे त्या ठिकाणी बाधित झालेले आहे आणि आता यांना त्या ठिकाणी सातशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाची नुकसान भरपाई ही त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे आणि ही नुकसान भरपाई लवकरच म्हणजे जवळपास दसऱ्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का नुकसान झालं असेल तर तात्काळ तुम्ही संबंधित जे काय कृषी अधिकारी असेल किंवा कृषी सहाय्यक असेल यांच्याशी संपर्क करून तुम्ही त्या ठिकाणी प वेळोवेळी पंचनामे करून घ्या किंवा त्या ठिकाणी तुमची नुकसान भरपाईची प्रक्रिया कधी चालू होणार आहे या संदर्भात तुम्हाला तिथूनच त्या ठिकाणी अपडेट कळून जातील.